Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुलांनी उच्च शिक्षण घ्यावे व देशाचे नाव उज्ज्वल करावे, मनोज साळुंखे. आज इचलकरंजी येथे माजी नगरसेवक श्री मनोज साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त व बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वही वाटप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व गौतम बुद्धांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या सोहळ्याच्या माध्यमातून या वही वाटप करण्यामागचा उद्देश म्हणजे गरजू व होतकरू मुलांनी या वह्या योग्य असा वापर करून उच्च शिक्षण घेऊन देशाचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांनी केले. त्याचबरोबर मनोज साळुंखे यांनी आपल्या प्रभागात आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधत अनेक सामाजिक उपक्रम राबवून नवयुवकांना एक आदर्श दाखवून दिला आहे, असे गौरव उद्गार माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी काढले. त्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी माजी नगरसेवक मनोज साळुंखे हे मनोज साळुंखे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात, त्यांचे हे कार्य कौतुकास्पद आहे व येत्या भावी काळात आपल्या प्रभागातून भावी नगरसेवक होतील अशी आशा यावेळी त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार मान्य श्री सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक मनोज साळुंखे, तसेच प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक मान्य श्री अजित मामा जाधव, माजी नगरसेवक मान्य श्री मनोज हिंगमिरे, भाजपा शहराध्यक्ष मान्य श्री अमृतमामा भोसले, शिवसेना तालुका अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेविका माननीय सौ अनिता कांबळे, अश्विनी कुबडगे व मान्यवर राजाभाऊ कांबळे, अनिल ठाणेकर, अरुण निंबाळकर, राजू रजपुते, पापालाल उस्ताद, अमर कांबळे, दीपक भोसले, रामचंद्र वराळे, सतीश भस्मे, नागोबाई लोंढे, तर कार्यक्रमाचे संयोजक दीपक आंद्रेद्रा, सिद्धार्थ कांबळे, मनोहर कांबळे, संजय गेजगे व कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी मनोज साळुंखे फाउंडेशनचे सतीश पाटील, सतीश भस्मे, धनंजय दाहोत्रे, चांद जमादार, रवींद्र भांडे, सलीम नदाफ, निलेश पाटील, आकाश वासुदेव, आनंदा कोळेकर यांनी कार्य पाहिले. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
त्याचा एक चांगला वापर करायचा, त्या वह्या घेऊन आपण आपल्या अभ्यासात प्रगती करायची आहे, आपल्या आपलं पुढचं भविष्य आपल्याला करायचं आहे. पालकांना सुद्धा विनंती आहे की मुलांचं भविष्य घडवण्याचं काम तुमच्या हातात आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याचा रोज अभ्यास या वहीच्या माध्यमातून तुमचं माध्यमातून त्या मुलांचा अभ्यास दैनंदिन ठेवून त्यांचे भविष्य उज्ज्वल करावं असे मी तुम्हाला इथे व्यक्त करतो. या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये अगोदर आपण त्या ठिकाणी कामं केलेले आहेत तुमच्या माध्यमातून, तसेच खासदार गणेश माने दादा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण इथं कामं करीत कामं केले, तिथं आमदाराचा असू दे, सुधारका पोलीस असू दे, नगरसेविका अनिता कांबळे, हे आम्ही या ठिकाणी चांगला विकास करण्याचं काम केलेलं आहे. मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी वर्षाला चांगले कार्यक्रम उपलब्ध, चांगला कार्यक्रम घेऊन मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात, चांगले मुलं घडावे या हेतून आम्ही कार्यक्रम दरवर्षी घेत होतो. त्यातून या वर्षी हा कार्यक्रम वाढवण्याचा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी सर्वजण त्या तुम्ही उपस्थित आहेत.
सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी पहिल्यांदा तुमचं अभिनंदन या ठिकाणी करतो, कारण जून महिना जवळ आलाय, मुलांना आता वह्यांची गरज आहे आणि ती वह्या मुलांची गरज ओळखून तुम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही चांगले उपक्रम घेताय, त्या निमित्तानं हाही उपक्रम तुम्ही घेताय. तुम्ही भाषणात बऱ्याच चांगल्या गोष्टी मुलांच्यासाठी सांगितलं, त्या वह्यांचा चांगला वापर तुमच्याकडून व्हावा. खरोखरच तुमची शिकवण त्या भागात बऱ्याच लोकांना चांगल्या पद्धतीने मिळालेली आहे. तुमच्या तुमच्या आणि अनिता तांबे काकूंच्या माध्यमातून जी जी कामं झाली, खासदार धैर्यशील दादांच्या माध्यमातून, आमदार आरोलकर साहेबांच्या माध्यमातून जी जी कामं झाली त्याचाही वापर तुम्ही या निमित्ताने केला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं पाठबळ आणि आशीर्वाद इथून पुढच्या काळात तुम्हाला कायम पाहणार राहतील आणि वाढदिवसाला तर उदंड आयुष्याच्या मी तुम्हाला शुभेच्छा दिल्या. परत एकदा या सर्वांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्यासाठी शुभेच्छा देऊन थांबतो.
तोच आदर्श मनोज साळुंखेंनी आपल्याला या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलाय की या वह्या घरी घेऊन दिल्यानंतर त्याचं योग्य पद्धतीनं त्याचा अभ्यास त्या वह्यांच्यावर करा आणि अतिशय उच्च शिक्षणापर्यंत आपण सगळे जा. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी या जून नंतर एक घोषणा केलेली आहे, जे बारावी विद्यार्थी झाले, विद्यार्थिनी झाले त्यांना मेडिकल, इंजिनिअरिंग या सगळ्यासाठी मुलींच्यासाठी सगळी फी महाराष्ट्राचं सरकार भरणार आहे, असा एक क्रांतिकारक निर्णय पण झालेला आहे. त्यामुळं या निमित्ताने सगळ्या राज्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि इचलकरंजीमध्ये मुलींनीच बारावीमध्ये सगळ्यात जास्त बाजी मारलेली आहे, त्याबद्दल एकदा सगळ्या मुलींचंही टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू.
दंगा करणाऱ्या पोरांनी पण टाळ्या वाजवा, कारण मुली सगळ्या तुमच्या पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळं मुलींच्यासाठी म्हणून सरकार आणि या देशातलं सरकार काम करतंय. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने पण लिहिलंय, एक जर मुलगी शिकली तर तो अख्खं कुटुंब आणि समाज सुधारतो, ही भावना त्या संविधानामध्ये आहे. आणि या संविधानाचा खूप मोठा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या निमित्ताने दिलेला आहे. मी मनोज साळुंखे यांना धन्यवाद देईन की बुद्ध पौर्णिमा सगळेच साजरी करतात, पण आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाघिणीचं दूध हे शिक्षण म्हटलं होतं, त्या शिक्षणाला मदत करण्याच्या भावनेनं आपण आज जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल एकदा मनोज साळुंखे यांचं आपण सगळेजण टाळ्या वाजवून अभिनंदन करा आणि या कार्यक्रमाला.
आज या बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मित्र मनोज साळुंखे त्यांचा चौदा तारखेला वाढदिवस होता. वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी घेतलाय. रक्तदान शिबिर घेतलं, रांगोळी स्पर्धा घेतल्या, बाकीच्या स्पर्धा घेतल्या. परंतु सगळ्यात महत्वाचं की आपल्या भागातले गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. सरसकट सगळ्यांचे वह्या वाटप करणार आहे. त्या वह्यांचा उपयोग तुम्ही अभ्यासासाठी करावा आणि आपल्या शाळेत चांगलं गुण मिळवून आपण यशस्वी व्हावं, एवढीच त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पण चांगली चांगली वाण इथे वापरले आहे. तर परत असा आपल्या भागाला नगरसेवक परत लाभावा. त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे. त्यांची त्यांनी सगळा मनमिळावा स्वभाव सगळ्यासोबत, कुठल्या पण समाजाचा असू देत, ती आपलीशी करून घेणाऱ्या असे व्यक्तिमत्व मनोज भाऊ आहे. तर सर्वांनी आज वयाचा लाभ घ्यावा. मुलांनी शाळेची प्रगती अशीच करत राहावी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.